नमस्कार. पिठोरी अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या, मातृ अमावस्या, पोळा असंही म्हणतात. ही अमावस्या शुक्रवारी आणि शनिवारी आहे. पण पुढील उपाय आपण जे करणार आहोत ते तुम्हाला शनिवारीच करायचे आहे. शक्य असल्यास तुम्ही हे उपाय शनिवारी अकरा वाजून पस्तीस मिनिटाच्या आधी करावे किंवा दिवसभर केले केले तरी सुद्धा चालते. या दिवशी पितर आणि मातृशक्तीच्या स्मरणार्थ व समाधानासाठी दान पुण्य करण्याची मोठी परंपरा आहे. ह्या दिवशी केलेले दान पितरांपर्यंत पोहोचते आणि कुटुंबाला पितृ आशीर्वाद मिळतात असे शास्त्रात सांगते. पिठोरी अमावस्येला काय काय दान करायचे असते हे आपण पुढे बघूया. एक, धान्यांचे दान. तुम्ही धान्यांमध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद इत्यादी धान्य दान करू शकतात. तसेच तुमच्याकडे जे धान्य असेल कडधान्य सुद्धा दान करू शकता. दोन, तूप व तेल. पितरांसाठी दिवा लावण्यासाठी तूप, तीळ तेल दान करावे. तीळ, काळे पांढरे तीळ विशेषतः पितरांना प्रिय मानले जातात. तीळ दान करणे व तिळोदक अर्पण करणे खूप महत्वाचे असते. तीन, पाणी व वस्त्र वस्तू. एक लोटा पाणी आणि वस्त्र म्हणजे धोतर, साडी, रुमाल, स्वेटर, टोपी, शॉल, छत्री, चप्पल, बूट, मोजे, पितळी भांडी, स्टीलची भांडी, तांब्याची भांडी, लोखंडी भांडी दान केल्याने आपल्याला पितरांची कृपा मिळते. चार, फळे व पिठाचे पदार्थ. विशेषतः पिठाचे म्हणजे गव्हाचे, तांदूळाचे पक्वान्न जसे पुरणपोळी, पिठाचे लाडू दान करतात. तसेच साखर, गूळ, खीर किंवा दूधजन्य पदार्थ सुद्धा तुम्ही दान करू शकता. पाच, गाय, कावळे, कुत्रा व गरजू लोकांना दान करणं हे सर्व पितरांचे रूप मानले जाते. तसेच ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा ही सुद्धा पितरांची तृप्ती व आशीर्वाद मिळण्यासाठी एक मार्ग आहे. सहा, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून कुशाचे आसन घालून तिळोदक पाणी आणि पिंड म्हणजेच भाताची पिंड, पिठाची पिंड असते, तर ती पितरांना अर्पण करतात. नंतर दान दक्षिणा करून कुटुंबासाठी आरोग्य, सुख व पितृशांतीची प्रार्थना करतात. सात. प्रार्थना करताना हात जोडून प्रार्थना करावी. हे पितृदेवा, आमच्या ह्या अल्प प्रयत्नाने तुम्ही संतुष्ट व्हा, आम्हाला आशीर्वाद द्या. आमच्या कुटुंबात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदो. हा सोपा विधी घरी कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त श्रद्धा आणि शुद्ध भाव महत्त्वाचा आहे. एवढं केलं तरी पितरांची तृप्ती होते आणि घराला आशीर्वाद मिळतात. खूप साधी आणि सरळ ही विधी आहे. तुम्ही नक्की करा आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.